नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बॉइल्ड एगची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून ऑडियन्स लाईव्ह आलेले नाही आहेत. ऑडियन्स लाईव्ह आले तर आपण रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी ना सुरुवातीला इथे मी अंडी बॉईल करून घेतलेली आहे आणि त्याच्याशी दोन दोन भाग करून घ्यायचे. ते लोखंडाची कढई चांगली गरम करून घ्या. थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. आणि तेल हे सगळं पसरून घ्यायचं आपल्याला सगळीकडे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घालूयात ह्याच्यात. त्यानंतर ही सगळी अंडी घालायची. अंडी चांगली आपण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून काही ऑडियन्स हवे तसे लाईव्ह आलेले नाही आहेत. हे बघा, अशा पद्धतीने अंड आपल्याला जे बॉईल अंड करून घेतलेलं आहे ते चांगलं परतून घ्यायचं आहे. बॉईल अंड्याची भाजी दाखवत आहे इथे मी रेसिपीमध्ये. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. सुरुवातीला आपण अंडी उकडून त्याचे असे दोन भाग करून घ्यायचे. मग तव्यामध्ये थोडंसं तेल घालून थोडासा मसाला घालून ही अंडी अशी चांगली परतून घ्या. तुम्ही अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ते बघा तुम्ही. आता आपण तेल घालूयात. तेल चांगलं गरम करून घ्या. 1 ते 1.5 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. माझ्या पंगत या रेसिपी चॅनलवरती जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील ना तर स्क्रीनवर दोनदा टॅप करा. लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल तर स्क्रीनवर दोनदा टॅप करा. आणि जेवढेसुद्धा ऑडियन्स माझे लाईव्ह व्हिडिओ बघत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. तेल गरम झालं ते आपण एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा चांगला परतून घ्या. अगदी ढाब्यावरती बनवतात ना तशाच पद्धतीने आपल्याला ही बॉईल अंड्याची भाजी बनवायची आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी सुद्धा करू शकता आणि सकाळच्या वेळेस झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे.
आणि फार काय याच्यामध्ये मसाले आपल्याला वाटून घालायचे नाही आहे. तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून माझा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे लाईव्ह आवडतात का तुम्हाला ते सुद्धा मला नक्की कळवा. आणि जे ऑडियन्स आता नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा. माझ्या चॅनलचे व्हेज नॉनव्हेजच्या बऱ्याच अशा रेसिपी आहेत, त्या तुम्ही जाऊन बघू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप नक्की करा. इथे आपण बॉईल अंड्याची भाजी बघतोय, त्यासाठी मी 3 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि ती अशी मध्ये 2 भाग करून तेलामध्ये लाल मसाला घालून ती थोडीशी अशी परतून घ्यायची. म्हणजे काय होईल, भाजीची चव अजून छान लागेल आणि अंडी अशी फिकट लागणार नाही, म्हणून थोड्याशा मसाल्यामध्ये ती परतून घ्यायची. तर बघा इथे तुम्ही कांदा चांगला भाजून झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटण तयार केलेलं आहे. वाटण म्हणजे कसलं वाटण आहे हे, मिरची आहे, मिरची, आलं, कोथिंबीर आणि लसूण ह्याचं वाटण घातलेलं आहे. जर तुम्हाला वाटण नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि हा मसाला चांगला असा परतून घ्या. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. अर्धा चमचा इतकी हळद घालूया, पाव चमचा इतका काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे आणि एक करी मसाला, अंड्या करी मसाला जो मिळतो ना मार्केटमध्ये, तो इथे आपल्याला घालायचा आहे. तो 1 ते 1.5 चमचा इतका घाला. त्यानंतर मिक्सरमध्ये जे आपण वाटण तयार केलं त्यात थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीठ घालूया थोडंसं, चवीनुसार मीठ घाला.
माझ्या चॅनलचे जेवढे सुद्धा ऑडियन्स लाईव्ह माझा व्हिडिओ बघत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत त्यांनी माझ्या पंगत या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि माझ्या बऱ्याच रेसिपी आहेत चॅनलची, तर तिथे जाऊन बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल ना तर तुम्ही स्क्रीनवर दोनदा टॅप नक्की करा. बघा मसाला चांगला परतून झालेला आहे. टॅमॅटोची प्युरी घालूया. त्यानंतर हा सर्व मसाला चांगला असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालूया. तुमच्याकडे जर एक करी मसाला नसेल ना तर तुम्ही तुमच्या साठवणीतलं कोणतंही लाल तिखट वापरू शकता. 2 मिनिटांसाठी चांगला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी पहा. आणि हा जर लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर स्क्रीनवर दोनदा टॅप करा. मसाला चांगला असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा. आता जी आपण अंडी मसाल्यामध्ये फ्राय करून घेतली होती ती घालायची आहे त्याच्यात. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला ह्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. अगदी साधी सोपी रेसिपी दाखवलेली आहे इथे मी बॉईल अंड्याची भाजी. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. आणि जर हा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. जे माझे ऑडियन्स आता लाईव्ह आहेत आणि माझा लाईव्ह पाहत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ही भाजी कितपत तुम्हाला दाट पाहिजे, कितपत अशी पातळ पाहिजे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण म्हणजे ते आटवू शकता. मी अजून ही घट्ट करणार आहे.
आणि तुम्ही कोणत्या भागातून माझी रेसिपी पाहत आहात ते सुद्धा नक्की मला सांगा. आणि जे ऑडियन्स मला आत्ता जॉईन झालेले आहेत त्यांनी मागे जाऊन हा व्हिडिओ संपूर्ण पाहू शकता. माझ्या पंगत या चॅनलवरती बऱ्याच अशा व्हेज, नॉनव्हेज तसेच फिशच्या रेसिपीज आहेत. जर तुम्हाला माझा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर स्क्रीनवरती नक्की दोनदा टॅप करा, हाईप करा चॅनलला. आणि माझे लाईव्ह व्हिडिओसुद्धा बरेच असे आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आणि माझ्या चॅनलवरती नॉनव्हेजच्या रेसिपी बऱ्याच अशा आहेत. अंजनी, अच्छा काय काय टाकलं इथे? मी अंडी 4 बॉईल करून घेतली होती, 3 अंडी. ती त्याच्यामध्ये मी बॉईल केल्यानंतर ती थोड्याशा तेलामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालून परतून घेतलेली आहे. तुम्ही माझा लाईव्ह मागे जाऊन तुम्ही बघू शकता. थोडंसं हिरवी चटणी घातलेली आहे, हिरवं वाटण आणि टॅमॅटोची प्युरी आणि आपले इतर बेसिक जे मसाले असतात ना ते घालायचं आहे. आणि बारीक चिरून कांदा घालायचा आहे. कांदा जास्त घालायचा नाही, नाहीतर ही जी भाजी आहे ना ती चवीला थोडीशी गोडसर होईल, कारण आपण टॅमॅटोची प्युरीसुद्धा घातलेली आहे ना म्हणून. आणि तुम्हाला भाजी कितपत दाट पाहिजे, कितपत पातळ पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते आटू शकता किंवा पाण्याचं प्रमाण कमी घाला. आणि झटपट अशी टिफिनसाठी तयार होणारी रेसिपी आहे. तुम्ही सकाळच्या वेळेस पण घाईमध्ये असा जरी असाल तरी ही रेसिपी तुम्ही करू शकता. बघा तुम्ही, छान अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. बॉईल अंड्याची भाजी लपतपीत अशी तयार झालेली आहे ती. आणि अंडी तेलामध्ये सुरुवातीला परतून घेतल्यामुळे काय होईल, ती अजून खाताना फिक्कट लागत नाही, चांगली चवदार लागतात. आणि जर तुम्ही हिरवं जर वाटण तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही फक्त आलं लसूणची पेस्ट जरी वापरलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. आणि आपण कोणत्या कोणत्या भागातून माझा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, चॅनलला हाईप करा. तसेच तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही ते मला कमेंटद्वारे विचारू शकता. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बॉईल अंड्याच्या बऱ्याच अशा रेसिपीज आहेत, त्यातली त्यात ही एक रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती गेलात तर तिथे बऱ्याच तुम्हाला अशा रेसिपी मिळतील नॉनव्हेजच्या बघायला, ज्या साध्या सोप्या आहेत. आता मी लाईव्ह व्हिडिओमध्ये शक्यतो साध्या सोप्याच रेसिपी अशा दाखवत आहे, लाईव्ह करून दाखवत आहे ते सुद्धा तुम्हाला मी. बघा किती छान अशी आपली बॉईल अंड्याची भाजी तयार झालेली आहे. आणि भाजी अशीच पद्धतीने करा, खायला खूप छान लागते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला रेसिपीला लाईक करा, स्क्रीनवर दोनदा टॅप करा आणि तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून माझी रेसिपी पाहत आहात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपली बॉईल अंड्याची भाजी अशी तयार झालेली आहे, लपलपी भाजी. आता ते आपण काढून घेऊयात. सर्व करून तुम्हाला मी दाखवते आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि मसाले जे आपण घातलेले आहेत ते सर्व चांगले भाजून घ्या. मला इतकीच घट्ट अशी भाजी पाहिजे. जर तुम्हाला पातळ हवी असेल ना तर तुम्ही याच्यात पाण्यात जे प्रमाण घालणार ना ते कमी घाला किंवा जास्त घाला. जास्त पाणी घालूच नका, अशाच पद्धतीने ही भाजी करा, खूप छान लागते ही भाजी. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. थोडीशी कोथिंबीर घालूया. कशी वाटली तुम्हाला बॉईल एगची रेसिपी, बॉईल अंड्याची भाजी? आवडली असेल रेसिपी तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या बेल आयकॉनला हिट करा. म्हणजे काय होईल, मी ज्यावेळेस रेसिपी अपलोड करेन किंवा लाईव्ह जाईल त्याचं नोटिफिकेशन सुरुवातीला तुम्हाला येऊन जाईल. आणि रेसिपी आवडली असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, चॅनलला हाईप करा. धन्यवाद.